समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
जल जीवन मिशन अंतर्गत चिपळे ग्रामपंचायत अशी पाच गावं आहेत आणि काही वसाहत. त्याच्यात आता पा जो पाण्याचा जो प्रश्न बरीच वर्षे चर्चित होता किंवा आम्हाला पाण्याचा जो होता जो त्रास होत होता आजपर्यंत, तो आज कुठेतरी आम्हाला त्याचा शाश्वती आली होती. गेली दोन तीन वर्षे मी याचा पूर्ण पाठपुरावा केला आहे. पूर्ण मी ह्या गोष्टीवर काम करतो. या इथल्या भाजपच्या लोकांना त्याच्यातली काहीही माहिती नव्हती अजिबात. फक्त मी काम चालू केलं, काम चालू झालं, त्याच्यानंतर हे राजकारण माझ्यावर होऊ लागले. कारण का, तर आता ग्रामपंचायत जवळ आली, ग्रामपंचायतमध्ये पाणी दिल्यानंतर यांना कोण उभं पण करणार नाही हे असं त्यांना कुठेतरी वाटते. पण आम्हाला तसं राजकारण करायचं नाही. पाणी दिलं म्हणून मतदान टाका, ते लोक लो इथली लोक सुज्ञ आहेत, ते बघतात. गेली मला पाच वर्ष ऑब्झर्व करतात ते का विलास फडके इथून येऊन विगरवरून येऊन कोपोलीत येतो, आमच्या सोसायटीमध्ये येतो, आम्हाला काय अडीअडचणीला फोन केला का तिथं पोहोचतो. तर त्यांना माहिती आहे का कुणाला काय करायचं आणि कुणाला काय ठेवायचं, तिथं काय सांगायची गरज नाही आहे. त्याच्यामुळं कसं आहे, माझ्यावर राजकीय आरोप हो होऊ लागले. मध्यंतरी वेगळा आरोप होता, पण तो मी आता तुमच्याशी नाही बोलू शकत, कारण माझी ज्यांच्या मला बोलायचं आहे तर मला मी त्यांना मानतो पहिल्यापासून, पण मला नाही बोलायचं आता. पण मा मला काम करत असताना मी स्वच्छच काम करतो. मला दिवस रात्र काम करायला आवडतं. कधी आराम न करता न थकता मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि हे समोरच्यांना पण माहीत आहे. पण आता त्यांचं त्यांची दुखणी काय आहे, निवडणुका आल्यात, आता कसं काय व्हायचं, हा विषय त्यांच्यासाठी खूप मोठा आता सध्या गंभीर आहे. मग त्याच्यामुळे ते अशी नाटकं चालू ठेवतात. फक्त मध्यंतरी कॉन्ट्रॅक्टर थोडा स्लो झाला कामाच्या बाबतीत, पण थोडासा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या माणसांना म्हणजे इथल्या स्थानिक लोकांचा, म्हणजे असं स्थानिक लोकांचाच बोलतात, मी कोणाच्या पक्षाचं नाव घेत नाही, पण त्यांना थोडा त्रास होत होता. कारण विलास फडके अगर ही स्कीम घेते करते आणि श्रेय
का बोलत नाही, कोणत्या पक्षाचा विषय बोलत?
भाजपचा सरळ सरळ बोलतो, भाजपच्या लोकांच्या पोटात दुखायला लागला, क्लिअर कट सांगतो. म्हणजे इथल्या म्हणजे आमदार साहेबांचा तसा रो या नसणार आहे. आमदार साहेबांचं कसं आहे, जो हे काम झालाच पाहिजे, ते विकासाचं, हा त्यांना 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 काय वाटतंय का आता हा काम केल्यानंतर विलास फडकेला श्रेय जाईल.
त्या ग्रामपंचायतीमधले जी लोक आहेत ते भाजपचे.
नाही, विलास फडके इथं कोणाच्या बापाला ग्रामपंचायतमध्ये ऐकायचा नाही. आता मला काय कामाचीच अशी गरज नाही, मी त्याच्या अगोदर पण भरपूर कामं झालेली आहेत, तर त्या त्या विकासाच्या जोरावर पण मी तसाही निवडून येऊ शकतो. मला काय या पाण्याचाच आला पाहिजे आणि झाला पाहिजे असा विषय नव्हताच. पण ही हा जो लोकांसाठी जो या दोन वर्षे माझा चालू आहे, तर ते त्याच्यासाठी माझा प्रयत्न आहे का त्यांना पाणी जलद गतीने मिळावा.
लोकवर्गणीचा विषय काय? लोकवर्गणी दहा टक्के जमा करण्यात येत आहे, त्यांनी सांगितलं आहे की कोणी देऊ नये ग्रामस्थांनी, त्याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
साहेब बघा, लोकवर्गणी लागतोच, पण लोकवर्गणी आम्ही अद्याप कोणाकडे सुसुद्धा केलेला नाही. पण ते का विषय काढला देव जाणो त्यांचे काय मनात आहे, मला काय त्याची काय आयडिया नाही. पण लोकवर्गणीचा आमच्या कधी विषयात पण नाही आला ना मनात पण नाही आला. मी फक्त ह्याच याच्यात हा काम कसा होईल आणि तो काम कसा होईल.
तुम्हाला काय वाटतं, हे सर्व राजकीय दबावापोटी चालू आहे का? तुम्हाला काय ऑफर आली होती का बीजेपीमध्ये?
नाही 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 कसं आहे आमदारांचं याच्यात काय ना, आमदारांना काहीतरी मिसगाईड केलं जातो, त्यांच्याकडे कोणतरी आपले हे कार्यकर्ते इथले जाते. आम्हाला माहिती आहे या भागाचा त्यांचा मोठा नेता, त्याचं त्याला ते नाही नाव सांगायची गरज नाही, तुम्ही ह्या नेत्याचं नाव नुसतं सांगायला, मला नाव पण घ्यायला कसं तरी वाटतं का जो अख्ख्या भागाला माहिती आहे का त्याला विकास नको आहे, त्याला कोणाचं काम नको, कुठं भांडणं होतील ना ती पाहिजेत, कुठं काय कुठं वादविवाद होईल ना ते पाहिजे, असं याच्यात विकास होत नाही.
कोण नेता तो? नाव सांगा तुम्ही आता सर्व ग्रामस्थ. त्या मिशनच्या अंतर्गत जे काही तुमचा प्रकल्प होणार आहे, किती लोकांना याचा, किती म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत आहे, किती ग्रा किती गावांना याचा फायदा होणार आहे आणि किती लोकांना याचा पाणी जर भेटल्यानंतर त्यांना त्याचा आनंद प्राप्त होणार आहे?
साहेब बघा, जवळजवळ आता एक वीस पंचवीस लोक वीस पंचवीस हजार लोक इथेशी म्हणजे राहतात करंटली आणि येणारी लोक आहेत त्या जवळजवळ म्हणजे तेवढे लोकांना त्याच्या पाच गावात अशी लोक आहेत तेवढी तेवढ्या लोकांना फायदा होणार आहे.
तुम्ही असं हे काय सर्व आरोप प्रत्यारोप होते राजकीय, प्रशासनाचं काय म्हणणं? प्रशासनाकडे पण तुम्ही सांगितलं तक्रार केली होती मध्यंतरी, त्यांचं काय म्हणणं पडलं की तुमच्या सोबत आहे का?
हो, नाही त्याही त्याही पॅनल्टी लावली, माहिती घेतली त्यांच्याकडे, साहेब काय होतंय, तर ते बोलतो आम्ही त्यांना पॅनल्टी कॉन्ट्रॅक्टरला लावली गेली. म्हणजे मागच्या दोन हजार बावीस तेवीस आणि बावीस तेवीसलाच लगे एंडिंगला टेंडरिंग झाला, टेंडरिंग झाल्यानंतर वर्क ऑर्डर आली दोन हजार तेवीस काहीतरी फेब्रुवारी जानेवारीच्या दरम्यान, आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच विहिरीचा प जागा घेऊन ते आम्ही काम शोधलं. तुम्हाला तर मी दाखवलंच तर मी स्वतः माझ्या स्वतःच्या पैशातून माझी जागा घेऊन त्यांना या योजनेसाठी दिली मी जागा, आणि त्याला साक्षीदार आहेत सर्व आमची, या कोणी ती याची माहिती घेतली तर चांगलंच आहे, ती माहिती कोण घेणार नाही. तर विलास फडके ह्या योजनेसाठी काय काय करतोय, काय काय केलंय हा ही माहिती नाही, फक्त तो काम करतो, त्याला कसा अडवायचा कसा हे करायचा हे असा त्यांचा चालू आहे सध्या त्याचा फंडा.
तर आगामी लोकसभा निवडणुका लवकरच तोंडावर येतील.
हां,
या योजनेचं जर काम थांबलं तर याचा मतदार मतदारांकडे जनजागृती मतदारांकडे आपण जनजागृती करणार आहात का की विरोधी पक्षांनी ह्या ठिकाणी हे काम जाणीवपूर्वक श्रेय लाटण्यासाठी अडवलेलं आहे?
बिलकुल नाही. आम्हाला ह्या योजनेचा दोन वर्ष काम करतो हे चिपला ग्रामपंचायतीच्या रहिवाशांना, सोसायटीच्या रहिवाशांना सगळ्यांना माहिती आहे. विलास फडके यासाठी काम करतो. मला कुठं जाऊन बॅनरबाजी याची करायची गरज नाही, मला व्हॉट्सअप करायची गरज नाही. आता तुम्ही पत्रकार बंधू आहात, तुम्हाला तर माहिती आहे माझी ही बातमी झाली का मी दोन वर्ष काम करतोय. तुम्ही सांगा, या जर भाजपचा जर कार्यकर्ता असता तर त्यांना एक नारळ फोडला असता, किती तुमचा फोटो काढून किती पेपरला दिला असता सांगा मला. मग मी एवढं करू शकेन जर मी पेपरला देत नाही, मग मी काय श्रेय घेतला आणि काय नाही, आणि श्रेय का घेऊ नये हा पण माझा प्रश्न आहे. कारण मी जर केलं असेल तर मी श्रेय घेऊ का नाही, पण मी श्रेय तसं घ्यायला गेलोच नाही ना. कुठे दाखवा तुम्ही कुठे बॅनर लावला विलास फडकेनी, एवढं नारळ फोडला मी तीन टाक्यांच्या आता जर फुटिंग आले, आता वरती तुम्हाला मोबाईलमध्ये असं दाखवलं असतं, फुटिंग पण वरती आलं, ते त्याच्या आता ह्या पण पुढचा स्लॅबची पण तयारी होईल. काय मी श्रेय घेतला, कशाचा श्रेय घेतला? मी फक्त लोकांसाठी, लोकांच्या जनतेसाठी काम करतोय आणि जनता बघतोय का कोण काम करतोय.